नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
ज्या मतदारसंघाचे आमदार म्हणून आप्पांनी प्रतिनिधित्व केलं तेथील मागील 10 वर्ष मी आमदार आहे. आज ज्या ज्या गावात जातो तिथे नागरिक मला आप्पांची कामं आवर्जून सांगतात. आप्पांचा जनसंपर्क विशेष होता. आजही येथील लोक आप्पांच्या जनसंपर्काविषयी सांगतात. आप्पा ओपन जीपमधून तालुक्यात फिरायचे आणि लोकांची चौकशी करायचे. हे आप्पांचे गुण आम्ही जसे तसेच आजच्या युवा पिढीने घ्यावेत. नारायण राणे आणि आप्पासाहेबांचे विशेष संबंध होते. राणेसाहेब नेहमी विकास कामांबद्दल आप्पांशी बोलायचे. आज गडकरी साहेब येथे आहेत. ते आज विकासासाठी झटत आहेत. आप्पासाहेबांचे विचार आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. जलवाहतूक प्रकल्प होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याच्या उद्घाटनासाठी गडकरी साहेब पुन्हा सिंधुदुर्गात येतील. आजचा मुंबई गोवा महामार्ग काम 99% पूर्ण झाले, पण इथे अपघात घडत आहेत. आपण याबाबत उपाययोजना कराल एवढा विश्वास आहे.
भारत सरकारचे ज्येष्ठ केंद्रीय मंत्री आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य नितीन गडकरी साहेबांचं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि स्थानिक आमदार म्हणून त्यांचं मनापासून इथे स्वागत करतो. साहेबांना मी मनापासून आभार देईन की गोगटे साहेबांचं आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान ठेवून त्यांनी आवर्जून ह्या कार्यक्रमाला आज उपस्थित झालेला आहे. आज ह्या कार्यक्रमामध्ये भाषण करत असताना, विचार मांडत असताना ज्या मतदारसंघाचा आदरणीय आप्पासाहेबांनी प्रतिनिधित्व केलं, नेतृत्व केलं, त्याचा आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांची सेवा करत असताना गेली 10 वर्ष 2014 पासून मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. त्या दिवसापासून ते आजपर्यंत असा एकही दिवस गेला नाही जेव्हा या मतदारसंघामध्ये देवगड तालुक्यामध्ये फिरत असताना असा कुठला व्यक्ती भेटला नाही ज्यांनी आप्पासाहेबांच्या कामाचा उल्लेख आणि त्यांची आठवण मला करून दिलेली नाही. जेव्हा जेव्हा कुठल्याही गावाचा प्रवास मतदारसंघाचा आमदार म्हणून मी करतो तेव्हा तेव्हा तिकडे व्यक्ती येऊन ग्रामस्थ थांबवतात, आठवण करून देतात की नितेशजी, हा पूल आप्पासाहेबांनी बांधून दिलेले आहेत, तेव्हाची अडचणी अशा अशा होत्या, त्याचा मात करून आप्पासाहेबांनी हा पूल आमदार म्हणून आम्हाला बांधून दिलेला आहे. काम, रस्ते असेल, पूल असेल, असंख्य बाबतीमध्ये विकासासंदर्भात या तालुक्याला कधीही मागे आप्पासाहेबांनी ठेवलं नाही आणि त्याच कामाला पुढे घेऊन जाण्याचं काम आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आज करतायत. असंख्य महत्वाच्या आठवणी याच्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी करून दिल्या असतील.
मला आज नेहमी वाटतं का आज आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना, या तालुक्यामध्ये वावरत असताना लोक आम्हाला आप्पासाहेबांच्या जनसंपर्काबद्दल आवर्जून आम्हाला उल्लेख करतात की आज आम्ही जे तरुण म्हणून आम्ही या राजकारणात, समाजकारणात या क्षेत्रामध्ये येतो तेव्हा शिकण्यासारखं आम्हाला आप्पासाहेबांकडून काय आहे तर त्यांचा जनसंपर्क. जनसंपर्क नेमका कसा असावा याच्या असंख्य कहाण्या त्यांनी आम्हा लोकांना सांगतात. उदाहरण, आप्पासाहेबांचे एक ओपन जीप असे असायचे असे आम्ही ऐकतो. म्हणजे तालुक्यामध्ये फिरत असताना त्या ओपन जीपमध्ये आप्पासाहेब फिरायचे आणि तिकडेच लोकांना भेटत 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 पुढे जायचे. आजच्या जमान्यातले राजकारणी, काही राजकारणी काळ्या काच तो खालती उघडत नाही आणि काळ्या काच चुकून बाजारपेठातून खालती उतरवली तर डोळ्यावरचा गागोल पण काढत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. आणि त्या तुलनेमध्ये ही ओपन जीप मधून तालुक्यामध्ये फिरत असताना लोकांना भेटणं, संवाद साधणं, असंख्य वेळी प्रवास करत असताना कोणीही अगर ज्येष्ठ मंडळी तिथे थांबत असतील, काही महिला माता भगिनी थांबल्या असतील तर आवर्जून तिला विचारणं, बाबा तुम्ही कुठे चाललात, चला माझ्या गाडीत बसा, मी तिथपर्यंत तुम्हाला सोडून देतो, सोडतो. अशा पद्धतीचे चांगले गुण आमच्यासारख्या राजकारणी आणि लोकप्रतिनिधींना घेण्यासारखे आहेत, असंख्य तरुणांना घेण्यासारखे आहेत. अशा पद्धतीचा एक दांडगा जनसंपर्क असलेले आप्पासाहेब या मतदारसंघाचे नेतृत्व वर्षानुवर्ष करत असले. सन्मान्य राणे साहेब आणि आप्पासाहेबांचे फार जुन्यापासून संबंध आणि त्यांच्याबरोबर काम करणारे, राणे साहेबांबरोबर काम करत असलेले कार्यकर्ते आवर्जून मला सांगतात की राणे साहेब आपल्या प्रत्येक प्रचार सभेचा जे काही प्रचाराचा पहिला नारळ असेल, श्रीफळ असेल, ते आप्पासाहेबांच्याच हातातून वाहून घ्यायचे आणि मग प्रचाराची सुरुवात करायचे. असे घट्ट संबंध राणे साहेबांचे आणि आप्पासाहेबांचे होते. येणाऱ्या 365 दिवस किंवा पुढचा प्रवास पण आप्पासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून आपण देवगड तालुका असो, सिंधुदुर्ग जिल्हा असो, आपण विकासाच्या मार्गावर कसं घेऊन जाता येईल, त्यावेळी त्यांच्या विचाराची त्या त्या पद्धतीची अंमलबजावणी, त्या त्या विचारातून प्रेरणा घेऊन ते काम पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करू, तेवढा विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने मी देतो. परत एकदा एक चांगला कार्यक्रम किंवा एकंदरीत शताब्दी वर्षाचे जे काही उपक्रम आपण या माध्यमातून घेतलात त्यासाठी मी निश्चित पद्धतीने आपल्याला शुभेच्छा देतो. आदरणीय गडकरी साहेबांना मनापासून आभार मानेन की आपण इथे आलात, मार्गदर्शन आपण करणार आहात. फ्लाईटमध्ये प्रवासामध्ये काही महत्त्वाच्या सूचना, आंबा असो, काजू असो किंवा असंख्य मत्स्य व्यवसाय संदर्भात आपण ज्या ज्या आम्हाला केलेल्या आहेत, मी आपल्याला विश्वास देतो येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सांगितलेल्या सूचना याचे निश्चित पद्धतीने का अंमलबजावणी मी करेन, एवढा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. आमच्या जटार साहेबांनी एक चांगली इच्छा व्यक्त केलेली आहे. जटार साहेबांना सांगेन की मी जेव्हा या मत्स्य खात्याचा मंत्री झालो त्याच वेळी मी पहिल्या 10 दिवसामध्ये आपण दिलेला विषय जटार साहेब तो मार्गी लावण्यासाठी मी पावलं टाकलेली आहेत. माझी इच्छा आहे जसं आज आपण गडकरी साहेबांना इथे बोलवलं तसंच येणाऱ्या काही कालावधीमध्ये परत एकदा त्यांचा वेळ घेऊ आणि इकडून ते आपल्या सिंधुदुर्ग ते रत्नागिरी असो मुंबईपर्यंत जलवाहतूकच्या निमित्ताने त्या प्रकल्पाचं पण उद्घाटनासाठी आपण गडकरी साहेबांची वेळ घेऊ, उद्घाटन त्यांच्याकडून करून घेऊ, असा आवर्जून मी इथे आपल्याला उल्लेख करेन. परत एकदा मला बोलवण्याबद्दल, माझा आदर सत्कार केल्याबद्दल गोगटे कुटुंबाचं मी मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.